श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक सव्वीस जून. आजचे बोधवचन. परमार्थाला अगदी स्वतःपासून सुरुवात करायची असते. भूक लागली तर दुसऱ्याच्या भोजनाने पोट भरणार नाही. शारीरिक व्याधी झाली तर दुसऱ्याने औषध घेतल्याने व्याधीचे शमन होणार नाही. भवव्याधीतून मुक्ती हवी असेल तर स्वतःचा परमार्थ स्वतःच करावा लागेल. संत तुकारामांच्या विठ्ठल भक्तीमुळे ते स्वतःच सदेह वैकुंठाला गेले. दुसरा कोणीही सहप्रवासी म्हणून त्यांच्या विमानात बसू शकला नाही. उद्धरेत आत्मना आत्मानम नात्मानम वसादयेत. मनुष्याने स्वतःचा उद्धार स्वतःच करावा. आपला नाश आपणच करू नये. आत्मैव हि आत्मनो बंधुः आत्मैव रिपुः आत्मनः. कारण आपणच आपला बंधू व आपणच आपला शत्रू होय. माऊली म्हणते, म्हणूनी आपणच आपणिया घातू की जतू असे धनंजया, चित्त देऊनिया नाथिलिया देहाभिमाना. मिथ्या देहाच्या अभिमानामुळे आपण आत्मघातास प्रवृत्त होतो. म्हणून हा विचाररूपी अहंकार सांडिजे, मग अस्तीच वस्तू होईजे, तरी आपली स्वस्ती सहजे आपणची केली. आपल्या परमार्थाच्या आड आपला देहाभिमान किंवा देहाहंकारच येत असतो. मीपणा किंवा माझेपणा ही वासना या अहंकाराचे मूळ आहे. माझा मीपणा मीच घालवायला पाहिजे. माझ्या देहातल्या मीनेच माझ्या देहातला मीपणा घालवल्यावर मी विदेही होईन. म्हणजे मीच साधक आहे, मीच साधन आहे आणि मीच साध्य आहे. खोटा मी म्हणजे देह आणि खरा मी म्हणजे आत्मा.
खरा परमार्थ म्हणजे आत्मज्ञान. आत्मसाक्षात्कारानंतर साधक, साधन आणि साध्य ही त्रिपुटीच नाहीशी होते. आत्मानुभव येतो. देहभाव पार जातो. विदेही अवस्था येते. उन्मनी अवस्था येते. वृत्ती राहतच नाही. समर्थ अशा महात्म्याला वृत्तिशून्य योगेश्वर असे सार्थ नाव देतात. ही पदवी प्राप्त होण्यासाठी परमार्थाला स्वतःपासूनच सुरुवात करायला हवी. परमार्थ साधण्यासाठी मार्ग अनेक आहेत. ज्ञानयोग, कर्मयोग, अष्टांगयोग, भक्तियोग. भक्तीचेही नवविधा प्रकार आहेत. कोणत्याही मार्गाने गेले तरी त्या मार्गावरून आपल्यालाच चालावे लागते. कुवतीनुसार विलंबाने किंवा अविलंबाने मुक्कामी पोहोचता येईल. आत्मा अविनाशी आहे. देहाचा नाश झाला तरी आत्म्याचा नाश होत नाही. नैनं छिंदंती शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. असा हा आत्मा नित्य, सर्वव्यापी, स्थिर, अचल व सनातन आहे. हा ज्ञानमार्ग म्हणजे विहंगम मार्ग होय. या मार्गाने जा किंवा कर्ममार्गाने जा, पण तोही समजला पाहिजे. किम कर्म किम कर्मेती हे कळलं पाहिजे. अष्टांग योग म्हणजे ध्यानयोग. हे तीनही मार्ग योग्यच आहेत. पण नवविधा भक्ती हा सामान्य माणसाला सुलभ मार्ग आहे. प्रपंचात राहून नामस्मरणाच्या अनुसंधानाने परमार्थ साधेल, पण संतांचा मार्ग आहे. अनन्य भावाने ईश्वराचे चिंतन करीत जो कोणी देवाला पत्र, पुष्प, फल, तोय भक्तीने अर्पण करतो त्याचा स्वीकार देव करतो. यत् करोषि यद अश्नासि यद जुहोषि ददासि यत् यत् तपस्यसि कौन्तेय तत् कुरुष्व मदर्पणम्. यज्ञ, ज्ञान, तप किंवा कोणतेही कर्म ईश्वरार्पण बुद्धीने करावे. भाव महत्त्वाचा आहे. पै भक्ती एकी मी जाणे, तेथ साने थोर न म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलते या. भगवंत भावाचा भुकेला आहे. म्हणून आत्मोद्धारासाठी आपल्याला योग्य त्या मार्गाने जावे. सद्गुरूंच्या आज्ञेत राहून नीतिधर्माचे आचरण ठेवावे. श्रद्धा असावी. हृदयात नामस्मरणाने अनुसंधान ठेवावे. पण एक लक्षात ठेवावे की परमार्थाला अगदी स्वतःपासून सुरुवात करायची असते. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.